नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी स्वबळावर लढणार, अजित पवारांनी महाराष्ट्राचा राजकीय इतिहास सांगितला आणि तो आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली. आगामी निवडणुकीत स्वबळावर लढणार की महायुतीत यावर अजित पवार यांनी भाषण केलं आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपले आहेत. असं असताना राज्यातील राजकीय समीकरणाकडे सर्वांचं लक्ष आहे. अजित पवारांच्या भूमिकेकडे राज्याचं लक्ष आहे. अशातच अजित पवारांनी जनसामान्य यात्रा काढली आहे. या यात्रेअंतर्गत ते विविध ठिकाणांना भेट देत आहेत. ही यात्रा म्हणजे अजित पवारांनी स्वबळावर तयारी असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर आज नाशिकमध्ये अजित पवारांशी संवाद साधला तेव्हा आगामी विधानसभा निवडणुकीत आघाडी, युती, मराठा आरक्षण या मुद्द्यावर त्यांनी स्पष्ट मत मांडली. राष्ट्रवादी विधानसभेला स्वबळावर लढणार का यावरही अजित पवार साहेब बोलले होते. आज तरी राज्यात अशी परिस्थिती नाही की कोणत्याही एका पक्षाचं सरकार येईल. आधी राष्ट्रवादी आणि काँग्रेस, शिवसेना आणि भाजप अशा दोन दोन पक्षाची आघाडी होती. 40 वर्ष महाराष्ट्रात कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळालं नाही. ममता बॅनर्जी, चंद्रबाबू नायडू, जयललिता, स्टॉलिन, करुणानिधी, अरविंद केजरीवाल या नेत्यांनी स्वबळावर सरकार आणलं. तसं महाराष्ट्रात झालेलं नाही असं अजित पवार म्हणाले. मागच्या कित्येक वर्षात हा एक व्यक्ती आमचा नेता, त्याच्या पाठीशी आम्ही आहोत असं म्हणत सरकार आलं झालेलं नाही. आताच्या निवडणुकीत सगळ्यांचाच तीन तीन मित्र पक्षांना घेऊन निवडणूक लढावी लागत आहे. ही महाराष्ट्राची ओळख आहे असं अजित पवार म्हणाले. तर तुम्हाला महाराष्ट्राबद्दल काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.